नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्य पाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण झणझणीत अशी वेगळ्या पद्धतीची चवळीच्या शेंगांची भाजी घरच्या घरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इकडे चवळीच्या शेंग चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आपण आता अशी बारीक कट करून घ्यायची आहे, असे पीसेस करून घ्यायचे आहेत. चवळीच्या शेंगांचे आपले पीसेस करून झालेले आहेत. आपण आता हे एका टोपामध्ये घेणार आहोत काढून. त्यामध्ये आपण आता 1.5 कप पाणी घालून घेणार आहोत. असं पाणी घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे उकडवून घ्यायचे आहेत. असे चांगले उकडवून घ्यायचे आहेत. शिजायला वेळ नाही लागत, लगेच शिजते ही भाजी. बघा कलर पण चेंज झालेला आहे. असं हाताने प्रेस करून बघायचं, दाबून बघायचं, असं मऊसूत झालं की समजायचं आपली भाजी उकडलेली आहे. चला तर आपण आता वेगळ्या पद्धतीची चवळीच्या शेंगांची भाजी बनवायला सुरुवात करूया. इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे. त्याच्यामध्ये चांगला आपण आता 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण आता जिरं घालून घ्यायचं आहे 1 चमचा. जिरं आपलं चांगलं तडतडलेलं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण आता एक कांदा असा बारीक चिरून घालून घेणार आहोत. मग तो 2 ते 3 मिनिटं चांगला परतवून घ्यायचा आहे, म्हणजेच भाजून घ्यायचा आहे कांदा असा परतवून. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत बारीक चिरून, त्या घालून घ्यायच्या आहेत त्याच्यामध्ये. त्यानंतर 4 पाकळ्या मी लसूण घेतलेल्या आहे, ते असं किसून घालायचे आहेत त्याच्यामध्ये. तुम्ही ठेचून पण घालू शकता त्याच्यामध्ये लसूण. असं मग परतवून घ्यायचं आहे. कांदा चांगला सोनेरी कलर येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, असं परतवून घ्यायचं आहे. कांद्याला चांगला थोडाफार सोनेरी कलर आलेला आहे. आपण आता याच्यामध्ये मसाले घालून घेणार आहोत. हळद घालून घ्यायची आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा लाल तिखट मसाला, 1 चमचा धने पावडर घालून घ्यायची आहे. मग हे परत मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच परतवून घ्यायचं आहे. चांगलं थोडंसं तेल सुटलं पाहिजे आपल्या ग्रेव्हीला. मग त्याच्यामध्ये आपण जी उकडलेली चवळीच्या शेंग आहे ती घालून घेणार आहोत. त्यानंतर शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे अर्धा कप, म्हणजेच 2 चमचे. मग एक उकडलेला बटाटा असा कुस्करून घालायचा आहे त्याच्यामध्ये. मग परत हे परतवून घ्यायचं आहे चांगलं 1 ते 2 मिनिटं. आपलं परतवून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. मग त्यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. मग इकडे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे 2 चमचे, ते घालून घेणार आहोत.
मग परत परतवून घ्यायचं आहे 1 ते 2 मिनटं चांगलं. आपली वेगळ्या पद्धतीची चवळीची भाजी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तुम्ही पण नक्की ही घरी बनवून बघा. चपातीबरोबर खूप छान लागते गरमागरम. माझी ही वेगळ्या पद्धतीची चवळीच्या शेंगांची भाजी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनेलवर पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.